Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त मूठभर कोथिंबीरपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. जर घरात भाजीला काही नाही आणि काय बनवायचं सुचत नाही किंवा ऐनवेळी पाहुणे रावळेसुद्धा येतात आणि त्यावेळेससुद्धा भाजीला काय नसतं आणि मग काय बनवायचं हे सुचत नाही, तर नक्कीच ही रेसिपी कराल, कारण की पाहुणेसुद्धा तुमचे भरभरून कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस घरात भाजीला असेल ना तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवायलाच जर एकदा केली तर. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, त्याआधी आपल्याला इथे फक्त मूठभर कोथिंबीर लागणार आहे. आता कोथिंबीर तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही लगेच म्हटलं ना तरीसुद्धा बनवाल. आता बघा, कोथिंबीर स्वच्छ अशी पाण्याने मी धुवून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर आपल्याला छान अशी अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, जी कोथिंबीरची देठंसुद्धा आहेत ना तीसुद्धा इथे मी बारीक कट करून घेतलेली आहे. देठं वगैरे आपल्याला इथे काढून घ्यायची नाही, कारण की देठामध्ये सुद्धा अगदी पौष्टिकता असते किंवा मग ती टाकून न देता आपण ती इथे वापरणार आहोत. आता बघा, कोथिंबीर कट करून झालेली आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं अर्ध्या पळीला सुद्धा कमी तेल घातलेलं आहे मी इथे. तेल तापलं की त्यामध्ये दोन लहान आकाराचे इथे मी कांदे बारीक असे कट करून घेतले आहेत, म्हणजे मीडियम आकारामध्ये कट केलेले आहेत. आता बघा, कांदा आपल्याला फास्ट गॅसवरती छान असा परतून द्यायचा आहे. इथे पाहू शकता, कांदा हलकासा परतत आलेला आहे आपला. आता यामध्ये मी किसून घेतलेलं खोबरं घालणार आहे. तर आता बघा, ही रेसिपी ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे साहित्याचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त केलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल ना तर मग इथे कांदा वाढू शकता, खोबरं वाढू शकता किंवा मग जे आपण इतर साहित्य घेतलेलं आहे ना ते इथे तुम्ही वाढवलं तरी चालेल. आता कांदा आणि खोबरं थोडंसं परतत आलं की यामध्ये लसूण घातलेलं आहे सोलून आणि अगदी थोडंसं अद्रक घालून घेतलेलं आहे. आता स्लो गॅसवरती आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथं खोबरं किसून घेतल्यामुळे गॅस शक्यतो स्लो करायचा आहे आपल्याला. जर फास्ट केला ना तर मग खोबरं वगैरे लवकर जळू शकतं. तर बघा, मसाला आपला छान असा परतून झालेला आहे. आता हा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन थंड करून वाटून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी दोन ते अडीच पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान तेलावरती तडतडून द्यायचं आहे आपल्याला आणि गॅस इथे स्लो करायचा आहे, कारण की आता इथे आपण मसाले घालणार आहोत. जर तुम्ही फास्ट गॅस केला तर मसाले करपू शकतात, त्यामुळे गॅस अगदी स्लो करा. आता मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे छोटे कांदा मसाला, एक मोठा चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे.
आणि एक चमचा इथे आपल्याला मटण मसाला घालायचा आहे. बघा, अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत. मटण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला वगैरे घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, स्लो गॅसवरती मसाले छान परतून दिलेले आहेत आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता वाटण अगदी बारीक वाटलेलं आहे मी, अजिबातच जाड वगैरे इथे वाटण आपल्याला ठेवायचं नाही. आता सगळा मसाला यामध्ये टाकून घेऊया आणि छान असा तेलावरती हा मसाला आपल्याला परतून द्यायचा आहे. आता इथे अजून तरी आपण कोथिंबीरचा वापर केलेला नाही. नक्की कोथिंबीरचा वापर कुठे करायचा हे सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. पण जर एकदा ही भाजी तुम्ही केली ना किंवा ही रस्सा भाजी केली ना तर नक्कीच या रेसिपीच्या प्रेमात पडाल, इतकी जास्त ही रेसिपी भन्नाट होते. आता बघा, मसाला एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती मी परतून दिलेला आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतायचा आहे. जितका तुम्ही मसाला छान परताल ना तितकी आपली जी रस्सा भाजी आहे ना ती छान होणार आहे आणि त्याला रंगसुद्धा अगदी छान येतो. अजून एक ते दोन मिनटं इथे मी परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. इथे बघा, छान अशी एक ते दोन मिनटं पुन्हा मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी ओतून घेतलेलं होतं, कारण की त्यामध्ये आपण वाटण सुरुवातीला वाटून घेतलेलं होतं. आता इथे मी कमीत कमी एक ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही भाजी जितक्या लोकांनुसार तुम्ही करत असाल ना किंवा जितकं साहित्य तुम्ही वाटण्यासाठी घेतलं होतं ना त्यानुसार इथे तुम्ही पाणी टाकू शकता. आता बघा, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता मीडियम गॅसवरती याला छान अशी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. याला उकळी येते तोपर्यंत आपण जी आपली पुढची प्रोसेस आहे ती करून घेऊया. आता बघा, इथे एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये तीन चमचे इतपत मी बेसनपीठ घालून घेतलेलं आहे. आपण जे रेग्युलर बेसनपीठ वापरतो ना तेच इथे घ्यायचं आहे. आता इथे बेसनपीठसुद्धा तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करत असाल ना त्यानुसार इथे तुम्ही बेसनपीठ घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे. लसणाने छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे नक्कीच लसूण घाला. अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचा आहे. अगदी अर्धा चमचा इतपत हळद घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर आणि भरपूर अशी यामध्ये जी आपण सुरुवातीला कट करून घेतली होती ना कोथिंबीर ती घालून घ्यायची आहे. जितकी तुम्हाला कोथिंबीर यामध्ये जास्त घालता येईल ना तितकी तुम्ही इथे घालू शकता, पण इथे मी फक्त मूठभर कोथिंबीरचाच वापर केलेला आहे, त्यामुळे मी तेवढीच घातलेली आहे. आता बघा, छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करताना पाणी एकदम ओतायचं नाही, अगदी थोडं थोडं लागेल असं पाणी यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. इथे पाहू शकता तुम्ही अगदी घट्टसर मी हे पीठ ठेवलेलं आहे. जास्त जर पाणी टाकलं ना तर पीठ अगदी तुमचं पातळ होईल आणि पुन्हा तुम्हाला यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि बेसन पीठ ॲड करावं लागेल.
बघा, चमच्याने छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्या या बॅटरची झालेली आहे. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत एका साईडला जे कालवणाला आपण उकळी यायला ठेवली होती ना, त्यालासुद्धा छान अशी उकळी आली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, छान अशी तरीसुद्धा कालवणाला आलेली आहे आपल्या. आता यामध्ये आपल्याला अगदी छोटी छोटी ही भजी सोडून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, भजी सोडताना मी अगदी मोठी सोडलेली नाही आहे, छान लहान लहान भजी सोडायची आहे. जर तुम्ही मोठी भजी सोडली ना तर मग शिजायला खूप वेळ लागेल आणि मग ती खायलासुद्धा इतकी छान लागणार नाही, कारण की आतपर्यंत शिजणार नाही. त्यामुळे अगदी लहान लहान ही भजी सोडा आणि गॅस अगदी आपल्याला इथे स्लो ठेवायचा आहे. अगदी फुगून वरती येते ही भजी, इतकी छान लागते ना की तुम्ही नक्कीच ही रेसिपी पुन्हा पुन्हा कराल, इतकी जास्त अप्रतिम लागते. तांदळाची भाकरी म्हणा, बाजरीची भाकरी म्हणा किंवा मग भाताबरोबर कशासोबतही ही रेसिपी अगदी भन्नाट लागते. जर तुम्ही बाजरीची भाकर खात असाल ना तर नक्कीच चुरून खाल, कारण की चिकन मटनला, अंड्याच्या भाजीला, सगळ्या नॉनव्हेजच्या भाज्यांना मागे सारणारी ही भाजी आहे. ज्यावेळेस तुम्हाला पनीर वगैरे खाऊ वाटेल ना तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून बघा, पनीरलासुद्धा मागे सारणारी ही भाजी आहे. आता बघा, अगदी सगळी भजी इथे मी सोडून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक सात ते आठ मिनटं ही भाजी शिजून द्यायची आहे. तर इथे पाहू शकता, अगदी आपली परफेक्ट अशी भजी शिजलेली आहे आतमधली आणि भाजीची थिकनेससुद्धा इथे तुम्ही पाहू शकता, जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, अगदी चमचमीत होते. जर तुम्ही थोडंसं लाल तिखट वगैरे जास्त वापरलं ना तर अगदी झणझणीत ही भाजी तयार होते. चिकन मटनलासुद्धा मागे सारणारी ही भाजी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आता बघा, जी भजी आहे ना ती आपली अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया, वरनं छान अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली ही चमचमीत रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.